पप्पा, मला बी आवडे ना.
हम्म. आणि चाल ना मग, तू चालला केव्हाच उड्या मारीत. बरं झालं बाबा लाईट आली आहे का नाही? आपण आता उसावर पाणी लावून दिलंय, संध्याकाळ पोत अख्खा ऊस भरून जाईल, ताणच नाही. तुझी मम्मी ते कुठे गेले होते वा? ते बाई ती गंगाय का कोण आहे ती डोक्यामध्ये बादली घातली उड्या मारीत चालली, अशी जायची खड्ड्यात नाही तर. इकडं होय अय पुरी, डोक्यात बादली घातली चालली कुठं? अय अरे पडशील अय पुरी,
हो
इथपर्यंत आलो मग तिथपर्यंत आलो.
अरे पडल ती. तू इकडे कुठे गेले होते तुम्ही?
त्या वाडाच्या झाडाला पाणी घालायला गेलो, मोठं झालं, त्यामुळे डोक्या एवढं झालं आता.
बर बर, हा ना. हे अरे काच आवाज आला?
आवाज काय येतोय?
हा हे अरे ते बाळ इकडे कस काय आलं?
नीट बाय.
हा हे अरे ते बाळ रडून राहिले. हे बाय
ए, डोळे बघ कसे चमकू राहिले.
हे बाय ते रांगत रांगत आलंय. हा चाल बरं त्याला उचल बरं, ते बाळाला उचल.
हा ना, चल बरं.
कोणच का? अय अरे ते बाळाचा तू कुठं होती ग?
लय खतरनाक आवाज आहे.
मी माग होते.
अरे ते बाळाचा आवाज येतो, ते बाय ते गप झालं पाय, ते रडत होतं ते बाळ.
अहो मामा, तिथं शिव आहे.
कुठे आहे?
तिथं पुढं जा.
कुठे सिओ?
समोर समोर ते बघ.
ए अरे बाबू ते सिंहाला पाहूनच ते बाळ रडायला लागलं काय? होय तो सिंह पण काय खतरनाक आहे.
बाबू.
होय ते बाळ गप झालं पाय ना आता इथं, एवढ्या वेळ ते रडत होत.
हा,
अरे बाबू हे यार ते बाळाला कस काय बाहेर काढायचं रे आता? हा
तो सिंह धावून वा इकडं.
काय माहिती आता.
अरे यार ते परत रडायला लागलं ते बाळ. हे बाई इकडेच यायला लागलं ते. त्याची मम्मी कुठे गेली का नो? भूताचंच बाळ आहे बरं का हे, शंभर टक्के भूताचं बाळ आहे. एक साईड थांबा.
त्याचे डोळे बघ ना, लाल आहे त्याचे डोळे ते बघ ना.
हा लाल लाल माऊली पाहिलं ना ते बाळ कसं रडू राहिलं सिंहाला पाहून. सिंह पाहिला ना किती खतरनाक आहे तो.
सिंह हाला ना विंडूला आणि एकच
हा ना
किती मोठा एवढा तर आहे सिंह.
हा ना, कुठून आला काय माहिती.
काय माहिती.
हा इकडे लपा तुम्ही, इकडे लपा, मी इकडून पाहतो. हे यार ते बाळ रडायचं बंद झालं पुन्हा एकदा. थांब मला पाहू दे. अरे बापरे, हे यायला तो सिंह ते एका जागेवर आहे आणि ते बाळ आहे, ते बाळ सुद्धा ते रडायचं बंद झालं.
काठ्या काठ्या कुठे काठ्या?
ए चिक चिक कराय कुत्रे का ते?
अहो पण ते कशाने तरी त्याला काढावं तर लागलच ना.
हा मग आपल्याला घरामध्ये जायचंय. हा काय काठी आण, काठी आण, काठी आण.
बाबू बाबू गेले बाबू
आम्ही लक्ष ठेवतो ते शिवावर.
पुढं पुढं
अरे ते बाळ आहे ना शिवाजवळच आलं एकदम.
हा, मग त्याला पाहून गागायला लागलो.
हा ना ते पाय ना गप झालं रे ते बाळ पण एवढ्या वेळ रडत होत. ते पाय ना काय सांगता येत नाही.
सिंह राहील राहील आणि जप धरली बरं का आपल्या.
झाडू
हे माऊली पुढे नको जाऊ, फक्त हातात ठेव झाडू, हातात ठेव.
दे, मी मी
एका बाजूला लपून पाहू आपण.
पुरी सावधान बरं.
हळू हळू.
पण ते कधी झालं आता?
काय माहित कधी.
आपल्याला घरात जायचंय परत.
हा ना ते एक एकीकडे भूताचं बाळ आणि एकीकडे शिव.
पण ते बाळाचा रडण्याचा आवाज बंद झाला लगे.
बंद झाला.
हा, ते पुढं कोणी येणार, रडेना पण ते.
हा ना काय झालं काय माहिती.
बाबू ते रडायला लागलं बाळ.
हा, परत रडायला लागलं.
हो, त्या बाजूला परत रडायला
हा ना.
ए, माग वय.
अरे बाबू.
मी त्याच्या जवळ गेले, मी त्याला असं केलं तर ते डायरेक्ट रडायला चालू झालं.
हा हा ना, तेव्हा इकडे यायला लागलं.
मामा ते कुठपर्यंत आलं होतं बाबा.
माऊली, ते बाळ इकडे चेव राहिले, पाहिलं का?
तर ते तुम्हीच हुसका, मी नाही हुसकणार. धरा.
अरे नाही रे बाबा, मला ब्या वाटत आहे. ए धर झाडू घे.
तुम्हीच पुढे जाऊ.
अ, उचक ना त्याला. माऊली नको.
ए, अरे बा, ते आता शांत झालं त्या बा.
ए माऊली, तू नको नको, तू नको. हे यार, ती शांत झालं बाळ. दबकत दबकत पुढे चाला बरं. त्या गाडीजवळ थांबा तुम्ही, गाडीजवळ. मी इकडून पाहतो. हा, तो सीओ नाही तर धावल बर का, जरा जपून.
तुम्ही तुम्ही जपून बसा.
हा हा, मी जपूनच आहे, जपून बर का. आता थांब ना, ते बाळ आहे तिथंच आहे जागेवर. ते बाळाला तरी वाढावं लागेल बाजूला.
वडा ना मामा, वडा नाही
हे पण ते शिव जर धावला तर रे.
नाही नाही धावणार.
हं, सांगता येत नाही ते ना.
काय?
ते बाबाला बोलून आणू, चल पटकन.
बाबाला?
हा चल चल पटकन, बाबाला बोलून आणतो, चल पटकन, पळ लवकर.
हा, चला चला. हा, हा, चला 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 चला.